जय जय राम कृष्ण हरी. आज या ठिकाणी Shrikrushna Music Makers गडहिंग्लज या ठिकाणी हा 24 इंचाचा पखवाज तयार झालेला आहे. 24 इंच वरती 7-2 सुंच पान आहे, तोंड शाईचं तोंड ठेवलेलं आहे आणि खाली धुमा 9.25चा आहे. याला गठ्ठ्याची प्रोसिजर सुद्धा थोडीशी वेगळी आहे. हा, हे धुम्याकडच्या बाजूला गठ्ठे लावले जातात आणि हा काळी एक, पांढरी दोन आणि काळी दोन अशा तिन्ही स्वरामध्ये पखवाज लागतो. आणि हा पखवाज गुरूंचेही गुरु कृष्णा दादा साळुंखे यांच्यासाठी हा बनवलेला आहे आणि हा आज पाठवायचा आहे. याचा तत्पूर्वी आम्ही व्हिडिओ वगैरे दिलेला आहे. खरं कलाकारांच्या दृष्टीनं एक माझं कर्तव्य आहे की कलाकारांच्यापर्यंत पोचवावं, हे एक माझे एक दृष्टिकोन आहे. म्हणून याचा थोडासा आम्ही प्रयत्न केलेला आहे की ह्याचा साऊंड कसा आहे किंवा या बाजूला आतापर्यंत जे आम्ही धुमे केले ते धुमे कसे कमी पिठावरचे केले, पण ह्याला एवढं पीठ लागतं असं इथं असं मोठं असं हा असा बेस एकदम धूम वाजता, ह्याला धुमकी नाही, हे असं बेसवर वाजवायचं आहे. आणि सुंदर पखवाज झालेला आहे. आता हा पांढरी दोनला जमवलेला आहे. थोडासा याचा टोन ऐकवतो तुम्हाला. लवेला चाटीला सुद्धा एक नंबर. असाच बेस काळे एकला येणार, असाच बेस पांढरी दोनला येणार. हा साऊंड काळे एकला येणार, हा साऊंड तुमचा पांढरी दोनला राहणार आणि हा साऊंड काळी दोनला राहणार. साऊंडमध्ये फरक नाही होणार. शाई सुद्धा जास्त लोडेड नाही, अतिशय उत्कृष्ट. म्हणजे जेवढं याला पोषक आहे तेवढं आम्ही सर्व केलेलं आहे आणि पॉलिश वगैरे उत्तम असं केलेलं आहे, बघायची गरज नाही. आणि स्वरामध्ये एकदम मिठास गुढी आहे त्याच्यामध्ये. रामकृष्ण हरी. आणि आज दादांना हा पाठवून द्यायचा आहे. जय जय रामकृष्ण हरी.